ladki bahin yojana आता हळूहळू बंद होणार आहे का? 1500 रुपये जे महिलांना मिळायचे ते खात्यावरती पडायचे ते आता बंद होतील का? हळूहळू लाडक्या बहीण योजनेच्या ज्या अटी आहेत तर त्या आता वाढवल्या जाणार आहेत का? सगळ्याच गोष्टींचा विचार करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर ग्रामीण भागातल्या प्रत्येक माता माऊलीच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झाले आणि तिला आनंदाचं काहीतरी काहूर फुटायला लागलं. तिच्या कमाईचे किंवा तिच्या हक्काचे ते पैसे असल्यासारखं गावाखेड्यांमध्ये हे सगळं वातावरण तयार झालं आणि प्रत्येक घरातल्या, प्रत्येक गावातल्या वाडी वस्तीवरच्या माता माऊलीच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे 1500 रुपये जमा व्हायला लागले आणि त्यावेळेला त्या माता माऊलीला साहजिकच आनंद झाला. या आनंदाचा एवढा परिणाम झाला की जो निकाल लागला विधानसभा निवडणुकीचा तर तो निकाल आपण सगळे जाणता आहात. महायुतीच्या विरोधातलं वातावरण असताना सुद्धा महायुती बहुमतानं निवडून आली आणि सगळ्यात पाठीमागं याच्या जर कोणती गोष्ट असेल तर ladki bahin yojana असं बोललं जाते. मात्र आता हळूहळू ही ladki bahin yojana बंद केली जाणार आहे का? हे पैसे जे दिले जात होते ते कसे दिले जात होते? तर DBTच्या माध्यमातून अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नावाची एक यंत्रणा 2013 सालापासून चालू आहे. 1 जानेवारी 2013 साली DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशा पद्धतीची एक यंत्रणा तयार करण्यात आली. ही सरकारनं तयार केलेली यंत्रणा होती की भ्रष्टाचार होतो, ज्या माणसापर्यंत पैसे पोहोचायला पाहिजेत त्याच्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्याच्यामुळं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करायचे आणि त्याला फायदा मिळवून द्यायचा, अशा पद्धतीची ही यंत्रणा होती. आणि त्याच यंत्रणेच्या माध्यमातून लाडक्या बहीण योजनेचे जे 1500 रुपये होते तर ते लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पडले आणि तिला आनंद झाला. या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की लाडक्या बहिणीनं प्रचंड सपोर्ट सरकारला दाखवला आणि बहुमतानं सरकारला निवडून सुद्धा दिलं. साहजिकच प्रत्येक घरातल्या माता माऊलीला याचा फायदा झाला. पण आता ही योजना बंद होणार आहे का? खरं तर ही निवडणूक लढवली जात होती त्यावेळेसच बोललं जात होतं, जर का हे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे पाहिजे असतील तर याच सरकारला निवडून द्या, अशा पद्धतीनं सुद्धा प्रचार झाला. प्रत्येक घरातल्या माता माऊलीला खरं तर याचा फायदा होतो. जो विरोधक कोणी असू दे किंवा दुसऱ्या कोणत्याही पक्षाचा असू दे, यात पक्षभिक्ष या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. प्रत्येक घरातल्या माता माऊलीच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होतात, ही आनंदाची गोष्ट आहे. फक्त या माता माऊलीला 1500 रुपयाच्या बदल्यात दुसरीच काहीतरी महागडी किंमत मोजायला जर नाही लावली तर ही योजना खरं तर सर्वसामान्य भागातल्या लोकांसाठी चांगलीच आहे. सरकार जर बदललं असतं तर म्हणता येऊ शकत होतं की ladki bahin yojana बंद पडेल. मात्र या सरकारनं ज्या गोष्टीचं भांडवल केलं की ह्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाहिजे असतील तर आम्हाला निवडून द्या, आणि लाडक्या बहिणीनं त्यांना निवडून दिलं सुद्धा. त्यामुळे आता हे सरकारच्या मनावर ladki bahin yojana कधीपर्यंत चालवायची आणि तिचा जो निधी आहे तो कधीपर्यंत बाजूला ठेवायचा. दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण योजनेचा कडकडून विरोध सुद्धा केला जातो की हे पैसे अशा पद्धतीनं देऊन बाकीचे इतरही बरेच तोटे आहेत आणि त्या तोट्यांवरती सुद्धा बोललं जातं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ladki bahin yojana फायद्याची आहे का? कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.